विधिगंध सेवा संस्थेचा अध्यक्ष आहे. विधिगंध सेवा संस्थेतर्फे प्रतिवर्षी जिल्हास्तरीय वकिलांच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. तसेच ज्येष्ठ विधिज्ञांच्या सन्मान पुरस्कार देऊन केला जातो. आपण विधिगंध संस्थेतर्फे प्रतिवर्षी कैलासवासी अण्णासाहेब उर्फ येतू माने स्मृती विधिगंध पुरस्कार, कैलासवासी AD Thokade स्मृती पुरस्कार व कैलासवासी तात्यासाहेब निर्लेकर स्मृती पुरस्कार असे पुरस्कार जाहीर करत असतो. त्याप्रमाणे यावर्षी माळशिरस येथील ज्येष्ठ विधिज्ञ DN काळे, तसेच पंढरपूर येथील ज्येष्ठ विधिज्ञ वसंतराव भादुले व बार्शी येथील ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब करंजकर यांना हे पुरस्कार जाहीर केलेले आहेत. आपण जी क्रिकेट स्पर्धा घेतो ती 12, 13, 14 एप्रिल या 3 दिवसामध्ये नेहरूनगर ग्राउंड येथे घेणार आहोत. त्यामधील वकिलांच्या 20 टीम त्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम 12 तारखेला शनिवारी सकाळी 9:30 वाजता रंगभवन सभागृह येथे होणार आहे. त्या कार्यक्रमाचं उद्घाटन भारताचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे करणार आहेत. त्याचप्रमाणे त्याच कार्यक्रमामध्ये या ज्येष्ठ विधिज्ञांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. याच कार्यक्रमामध्ये Solapur जिल्ह्यातील तालुका बारचे जे अध्यक्ष आहेत त्या सर्व अध्यक्षांचासुद्धा, नवीन निवडून आलेल्या अध्यक्षांसोबत सुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.